Sahil Arun Mahajan, वय एकवीस वर्ष, राहणार टाकळी रोड, समतानगर, परिमाता मंदिर मागे, नाशिक हा दिनांक एक सप्टेंबर रोजी दुपारी दोनच्या सुमारास चष्मा तुटला म्हणून दुरुस्तीसाठी गेला असता बराच वेळ झाला तरी साहिल घरी न परतल्याने अखेर साहिलचे मामा मोतीलाल भट्टा चौधरी, वय एकोणसाठ, रिक्षाचालक, राहणार ओझोन बिल्डिंग, अगरटाकळी, समतानगर, नाशिक यांनी उपनगर पोलीस स्टेशन येथे साहिल हा बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली असता उपनगर पोलीस स्टेशनला मिळालेल्या माहितीच्या आधारे साहिलकडे एम एच पंधरा के एफ ब्याण्णव चौपन्न ग्रे रंगाची हिरो कंपनीची पॅशन प्रो मोटारसायकल आणि साहिलने घातलेली सफेद रंगाची चप्पल ही पंचवटी येथील गाडगे महाराज मठाजवळ मिळून आली. तसेच नातेवाईकांकडे व परिसरात शोध घेतला असता तो मिळून आला नाही. दिनांक तीन सप्टेंबर रोजी आडगाव पोलीस स्टेशन हद्दीतील गोदावरी नदीपात्रात एकवीस वर्षीय युवकाचा मृतदेह काही नागरिकांना पाण्यावर तरंगताना दिसला असता पंचवटी अग्निशामक केंद्र बंब क्रमांक चाळीस चौतीसचे कर्मचारी संजय कानडे, संदीप जाधव, धीरज पाटील, वाहन चालक अशोक सरोदे, ट्रेनी फायरमन सारोस्कर हे घटनास्थळी पाण्यात उतरून पाण्यावर तरंगत असलेल्या युवकाचा मृतदेह बाहेर काढला. सदर घटना आडगाव पोलीस स्टेशन येथे कळवली.